नमस्कार, या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. देश, राज्य आणि जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण या बातमीपत्रात पाहणार आहोत. सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
नमस्कार, मी शर्वरी. लोकसभेचे उमेदवार विशाल पाटील यांची जिल्हा न्यायालयास भेट. वकिलांच्या समोरील प्रश्न सोडविण्यास स्वर्गीय वसंतदा व स्वर्गीय प्रकाशबापू पाटील व श्री प्रतीक पाटील यांच्यासारखेच मीही कटिबद्ध राहीन, असे प्रतिपादन स्वाभिमानी संघटना व काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे आघाडीचे उमेदवार विशाल पाटील यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयात आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर वेळ न दवडता त्यांनी जिल्हा न्यायालयास भेट दिली. त्यावेळी ज्येष्ठ वकील जयसिंगराव पाटील, ॲडव्होकेट भाऊसाहेब पवार उपस्थित होते. यावेळी बोलताना ॲडव्होकेट जयसिंगराव पाटील म्हणाले, जिल्ह्यातील सर्व वकील संघटनांना स्वर्गीय वसंतदा पाटील तसेच स्वर्गीय प्रकाशबापू पाटील व श्री प्रतीक पाटील यांचे नेहमी सहकार्य लाभले. वकिलांच्या प्रश्नांची त्यांना पूर्ण जाण होती. माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील यांचा या नवीन न्यायालयीन उभारणीत फार मोठा वाटा होता. यामुळे आमचे सहकार्य राहील, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी advocate Amol Chimanna, advocate Sachin Patil, advocate Kiran Rajput, advocate Sheetal Majwane, advocate Rahul Khot, advocate Sunil Jakade, Makarand Patil, Suresh Bhosale, Deepali Sakat, Ashok Waghmode यांच्यासह वकील वर्ग उपस्थित होता. त्याचबरोबर आज प्रचार दौऱ्यात स्वाभिमानी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार विशाल प्रकाश बापू पाटील यांनी पलूस कडेगाव रेल्वे गेटजवळ रेल्वे क्रॉसिंगला थांबल्यावर एस टी बसमध्ये जाऊन सर्वसामान्य जनतेशी संपर्क साधला व वयोवृद्ध लोकांचे आशीर्वाद घेतले. अशाच पद्धतीनं आज राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माननीय इलियास भाई नायकवडी, माजी महापौर इद्रिस नायकवडी, विद्यमान नगरसेवक अतहर नायकवडी यांची मिरज येथे भेट घेऊन सांगली लोकसभेच्या निवडणुकीबाबत चर्चा केली. यावेळी ज्येष्ठ नेते इलियास भाई नायकवडी यांनी स्वाभिमानी काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार विशालदादा पाटील यांना शुभेच्छारूपी पुष्पगुच्छ दिले. Bureau report.
महायुतीचे सांगली लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ बुधवारी मिरजेतील पटवर्धन हॉल येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा भव्य मेळावा संपन्न झाला. संजय काकांच्या प्रचारार्थ मिरजेत रिपाईचा भव्य मेळावा संपन्न झाला. यावेळी भीमशक्ती काकांच्याच पाठीशी राहणार आहे, असं विवेक कांबळे मेळाव्यात आश्वासन दिले आहे. या मेळाव्यास सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ, मिरजेचे आमदार सुरेश खाडे, भाजप प्रदेश चिटणीस मकरंद देशपांडे, भाजप प्रदेश उपाध्यक्षा सौ नीता केळकर, भाजप नेते दीपक बाबा शिंदे, रिपाई प्रदेश पदाधिकारी नगरसेवक विवेक कांबळे, रिपाईचे जिल्हा युवाध्यक्ष अशोक कांबळे, भाजपचे श्रीकांत शिंदे यांच्यासह रिपाईचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उद्या दिनांक चार एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी सांगलीचे लोकप्रिय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचा वाढदिवस असून या वाढदिवसानिमित्त सांगली शहरामध्ये तसेच ग्रामीण भागामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. आमदार सुधीरदादा गाडगीळ हे सकाळी साडेसात वाजता हरिपूर येथील संगमेश्वर व बागेतील गणपतीच्या देवळामध्ये दर्शन घेतील व कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारतील. सकाळी साडेआठ वाजता कर्नाळा येथील हनुमान मंदिर येथे दर्शन घेतील व कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारतील. सकाळी नऊ वाजता नांद्रे येथील विठ्ठल रखुमाई मंदिर येथे दर्शन व बस्ती दर्शन घेऊन मुजीब मुल्ला यांच्या घरी कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारतील. खोतवाडी येथे सकाळी साडेनऊ वाजता बाजूबाई मंदिरास भेट देतील. यानंतर यशवंतनगर येथील भगिनी निवेदिता प्रतिष्ठान येथील मुलांना दैनंदिन गरजा वस्तूंचे किट वाटप आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात येईल. खानापूर आटपाडी तालुक्यातील भारतीय जनता पक्षाचा प्रचार न करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटिसा बजावण्यात आल्या असून या नोटिसानंतर सदरच्या पदाधिकाऱ्यांची हकालपट्टी करण्यात येणार की सदरचे पदाधिकारी राजीनामे देणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. वंचित बहुजन आघाडीकडून युवा नेते गोपीचंद पडळकर यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. कालच गोपीचंद पडळकर यांच्या उमेदवाराची घोषणा वंचित बहुजन आघाडीकडून घोषणा करण्यात आली. गोपीचंद पडळकर भाजपाची मुलूख मैदानी तोफ आणि स्टार प्रचारक म्हणून काम केले आहे. सांगलीचे भाजपाचे खासदार संजयकाका पाटील यांच्याशी वाद झाल्यामुळे गेल्या दीड वर्षापासून गोपीचंद पडळकर यांनी भाजपला रामराम ठोकला होता. गेली काही महिने गोपीचंद पडळकर हे भाजपावर आणि खासदार संजयकाका पाटील यांच्यावर टीका करत आले आहेत. या लोकसभा निवडणुकीत गोपीचंद पडळकर यांनी अपक्ष लढण्याचा निर्णय घेतल्यानंतर त्यांना वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी जाहीर केली. आज गोपीचंद पडळकर यांनी धनगर समाजाचे नेते माजी आमदार प्रकाश शेंडगे आणि वंचित आघाडीचे नेते जयसिंग शेंडगे, समाज कल्याण सभापती ब्रह्मदेव पडळकर यांच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. भाजपा शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी सांगली विधानसभा क्षेत्रातील शक्ती केंद्रप्रमुख यांची बैठक घेऊन प्रचाराची रूपरेषा ठरवली.
केंद्रीय निवडणूक निरीक्षक सक्सेना हे सांगलीत दाखल झाले असून त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र त्याचबरोबर पोलिसांची कामगिरी याविषयी पाहणी केल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर अभिजित चौधरी यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
काल दोन एप्रिल रोजी संध्याकाळी आपले जनरल ऑब्झर्वर जे आहे लोकसभा निवडणुकीचे सांगली मतदारसंघासाठी सक्सेना साहेब यांचं आपल्या मतदारसंघामध्ये आगमन झालेलं आहे आणि आज त्यांनी दिवसभर तीन तारखेला जे आपले वेगवेगळे मुद्दे आहेत, म्हणजे नॉमिनेशन प्रोसेस कशी चाललेली आहे, आपला इलेक्ट्रल रोलची स्थिती काय आहे, आपल्याकडचे क्रिटिकल पोलिंग स्टेशन कसे आहे, अवेलेबिलिटी ऑफ ई व्ही एम कशी आहे, अशा विविध मुद्द्यांचा आज त्यांनी आढावा घेतलेला आहे.
आणि त्यानिमित्तानेच आज जनरल ऑब्झर्वरांच्या समक्ष आपण एक जी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती, तिच्यातही त्यांनी आपला नंबर जो शेअर केलेला आहे. त्यांचं असं आव्हान आहे की काही आपल्याला जन जर कोणत्याही इलेक्शन संदर्भातली माहिती जनरल ऑब्झर्वरच्या निदर्शनास आणा आणायची असेल तर ती आपण या नंबर थ्रू आपण त्यांना कळवू शकता.
मानखटावमधील राष्ट्रवादीचे नेते शेखर गोरे यांनी भारतीय जनता पक्षाचे माढा मतदारसंघातील उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांना पाठिंबा जाहीर केला आहे. यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा झटका बसला असल्याचं मानण्यात येत आहे.
भाजपचे ईशान्य मुंबईतील खासदार किरीट सोमय्या यांना शिवसेनेशी घेतलेला पंगा महागात पडला आहे. शिवसेनेच्या विरोधामुळे भाजपाने आगामी लोकसभेसाठी सोमय्यांचे तिकीट कापले आहे. सोमय्यांऐवजी मुंबई महापालिकेतील भाजप गटनेते मनोज कोटक यांना उमेदवारी देण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे जे पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक, पंचायत समिती सदस्य या लोकसभा निवडणुकीत पक्षविरोधी काम करतील यांच्यावर कारवाई करण्याचे संकेत राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या दौऱ्यादरम्यान मंगळवारी मिळाले आहे. उत्तर महाराष्ट्रातील आठही जागा जिंकण्याचा निर्धार भाजपाचे मंत्री गिरीश महाजन यांनी केला आहे. मात्र या जागा कुणाच्या बापाची ठेव नसून जळगाव जिल्ह्यातील जळगाव व रावेर या दोन्ही जागा जिंकून गिरीश महाजनांची झोप उडवणार असल्याचा दावा राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार डॉ. सतीश पाटील यांनी आज येथे केला. सहा महिन्यांपूर्वी झालेल्या एका राजकीय नेत्याच्या सभेत सक्रिय सहभागी झाल्याने जिल्हा पोलीस अधीक्षक ईशू सिंधू यांनी दोन पोलीस कर्मचाऱ्यांवर मंगळवारी निलंबनाची कारवाई केली. तोफखाना पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल दीपक रोहोकले व नियंत्रण कक्षातील कॉन्स्टेबल नामदेव रोहोकले यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे.
तासगाव तालुक्यातील कुमठे येथील गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी गोव्यात झालेल्या स्केटिंग स्पर्धेत नेत्रदीपक यश संपादन केले आहे. त्यांना शाळेचे संस्थापक अध्यक्ष अजित पाटील व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे मार्गदर्शन लाभले. या यशाबद्दल विद्यार्थ्यांचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे.
माझे विद्यार्थी वरती न्यावेत, तुम्ही विद्यार्थी नेताय, थोडंसं मला आर्थिकच्या साह्याने मला सहाय्य करतात, तर त्याबद्दल मी त्या लोकांचं आणि माझे मित्रमंडळी आणि माझे पालक मित्र ह्या सर्वांच्या वतीने मी हे स्केटिंगची सुरुवात केली आणि शाळेची सुरुवात केली. आणि त्यामुळे अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीनं विद्यार्थी वाढत चाललेत आणि चांगल्या पद्धतीनं पालकांचं आणि ग्रामीण भागातल्या लोकांचं मला सहकार्य मिळतं आहे. त्याबद्दल मी सर्व नागरिकांचं, कुमटेगावच्या आणि आजूबाजूच्या सर्व पंचक्रोशीतल्या नागरिकांचं मी आभार मानतो.